निवारा बांधकाम कामगार संघटनेच्या वतीने सांगलीत मराठा समाज सांस्कृतिक सभागृह येथे बांधकाम कामगारांचा भव्य मेळावा संपन्न. या मेळाव्याचे अध्यक्ष कॉम्रेड शंकर पुजारी यांनी मेळाव्यामध्ये खालीलप्रमाणे निर्णय घोषित केले. त्या सर्व निर्णयांची टाळ्या वाजवून संमती देऊन बांधकाम कामगारांनी स्वागत केले. सध्या महाराष्ट्रामध्ये 15 लाख बांधकाम कामगारांची नवीन नोंदणी करण्याचे अर्ज, नोंदणी नूतनीकरण करण्याचे व लाभाचे अर्ज प्रलंबित आहेत. ते अर्ज ताबडतोब मंजूर करावेत. वास्तविक महाराष्ट्र शासनाने असं तारीख 9 सप्टेंबर 2014 रोजी निर्णय घेतलेला आहे की एक महिन्याच्या आत बांधकाम कामगारांचे अर्ज निकाली निघणं आवश्यक आहे. या ठिकाणी तर दोन दोन वर्षाचे अर्ज प्रलंबित आहेत. त्यामुळे महाराष्ट्रातील सध्या 15 लाख बांधकाम कामगारांच्यावर विनाकारण अन्याय सुरू आहे. आश्चर्याची बाब म्हणजे करोडो रुपयांचे कंत्राट देऊन हे ऑनलाईन कामाचे कंत्राट कंपन्यांना दिलेलं आहे, तरीसुद्धा हे सर्व काम प्रलंबित असल्यामुळे याला जबाबदार असणाऱ्यांच्यावर कारवाई होणं आवश्यक आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये उपकारामधून 25,000 कोटी रुपये महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळामध्ये व्याजासहित जमा आहेत. त्यामध्ये दरवर्षी किमान 2000 कोटींची भर पडते. असे असून सुद्धा ज्या बांधकाम कामगारांनी घर मिळण्यासाठी अनुदानाची मागणी केलेली आहे त्यांचे अर्जही मंजूर केलं जात नाहीत. या मेळाव्यामध्ये इंजिनियर श्री विद्याधर पाटील, आशा कर्मचारी संघटनेच्या नेत्या कॉम्रेड सुमन पुजारी, निवारा बांधकाम कामगार संघटनेच्या जनरल सेक्रेटरी प्राध्यापिका शरयू बडवे, सचिव कॉम्रेड विशाल बडवे, आयुष्मान धनंजय वाघमारे, आयुष्मान दादासाहेब वाघमारे, comrade Salim Inamdar, comrade Santosh Beldar, comrade Shekhar Padalkar, comrade Ashwini Kengar, comrade Archana Belonke, comrade Satish Suryavanshi, comrade Pandurang Mandale, comrade Vinod Panbude व जहीर सनम मुल्ला, रोहिणी खोत इत्यादींनी या मेळाव्यामध्ये आपले मत व्यक्त केले. राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग, त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी Nava Maharashtra News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.